नानावटी हॉस्पिटलचे डॉक्टर श्रीरंग सांगलीकर सर यांची भेट. नमस्कार. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. श्रीदेवी पावणादेवी कृपा शिक्षण विकास मंडळ, बापर्डे जुवेश्वर संचलित यशवंतराव राणे माध्यमिक विद्यालय, बापर्डे या प्रयोगशाळेच्या सभागृहामध्ये उपस्थित सर्व मान्यवरांचे तसेच प्रयोगशाळेचे मुख्याध्यापक, सहाय्यक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व सर्व लाडके विद्यार्थी यांचे सहर्ष स्वागत. आपण येथे जमलो आहोत ते खास कारणासाठी, ते म्हणजे आपल्या संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक व आपल्या सर्वांचे आधारस्तंभ सन्माननीय श्री डॉक्टर सुहास राणे सर यांच्या ओळखीतून नेहमीच थोर व्यक्ती प्रयोगशाळेला भेट देत असतात. नुसती भेट देत नाहीत, तर आर्थिक किंवा वस्तूंच्या स्वरूपात काही ना काही प्रयोगशाळेला मदत करतात. तसेच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांनी प्रयोगशाळेला या आधीही भेट दिली आहे. तेव्हा त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की कार्यक्रमावेळी विद्यार्थ्यांना अवघडलेल्या अवस्थेत बराच वेळ मांडी घालून खाली बसावे लागते. तो विद्यार्थ्यांना होणारा त्रास ओळखून त्यांनी आपल्या प्रयोगशाळेला 150 खुर्च्या भेट म्हणून दिल्या. त्यामुळे आता आपण प्रयोगशाळेत होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाला खुर्चीवर निवांत बसून कार्यक्रमाचा आस्वाद घेऊ शकतो. असे थोर देणगीदार आणि विद्यार्थ्यांविषयी तळमळ, आपुलकी असणारे नानावटी हॉस्पिटलचे सन्माननीय श्री डॉक्टर श्रीरंग सांगलीकर सर तसेच श्री दिलीप तांडेल, श्री महेंद्र सप्रे, श्री सतीश लेले व श्री श्री श्रीकृष्ण दळवी यांचे स्वागत प्रयोगशाळेचे मुख्याध्यापक श्री गुरव सर यांनी पुष्पगुच्छ देऊन केले. तसेच यानंतर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे यांनी आपले मनोगत व्यक्त करून आमच्या विद्यार्थ्यांना बहुमोल असे मार्गदर्शन केले. यानंतर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रयोगशाळेचे सहाय्यक शिक्षक श्री वाडेकर सर यांनी केली. धन्यवाद.